तर मी आणि आई श्रीशाला आणायला गेलेलो इस्लामपूरला स्कूलमधून. आणि तुम्हाला आता एक गंमत दाखवतो. कोणतरी रुसलंय, रुसून कोपऱ्यात बसलंय. आहे का? इकडं बघ, इकडं इकडं बघ, हा बघ.
काय पाहिजे?
तिच्याकडे आहेत 500 रुपये. ते म्हणते मी माझं मी काहीतरी घेणार आहे दुकानात. तिथं माग लागलेली ग. तिला म्हटलं नको आत्ता काय, म्हणून रुसली. या इकडे बघ. ऐ
कोणी दिलं 500?
तिच्या बिशीतलं श्रीषा. तर बघा कशी रुसून बस.
खात्यावर टाकायचं मला शाळेच्या. काय घेणार आहे? आपण परवा दिवशी जाऊया.
काय असतं?
तिला म्हटलं मोठ्या दुकानात जाऊया ग, ते बारकं दुकान होतं, त्यात साहित्य पण मिळत नव्हतं. म्हटलं मोठ्या दुकानात जाऊया. काय म्हणलीस? इकडे बघ, इकडे इकडे बघ, एकदा कॅमेऱ्यात बघ.
लॉलीपॉप घेऊया का? 65. गोबी मंचुरियन.
काय नको आहे तिला. थांब, आपण का नाही आईला सोडेना आणि इस्लामपूरला या डबल. चालतंय का? हा तरी बघा कशी रुसली त्या. इकडे बघ, इकडे. मॅडम बघायला तयार नाहीत. श्रीषा
उद्या मला जेवण आहे आपलं. परवा दिवशी का नाही तुला सुट्टी कधी आहे?
नाही दुकानात परवा जेवायला जाते की तिकडं.
आणि त्या दिवशी अहो, आपल्या घरात आहे का
नाही, मला काय जेवायचं तिकडे करत होतं पैसे.
500 रुपये टाकलं तिनं. ओके, रडाय काय झाले? जाऊया, थांब थोड्या वेळानं. काशीवाला याला इस्लामपूरला येऊया, थांब. घे तुला काय घ्यायचं ते 500 रुपये. श्रीषा
वस्तू तर काय घेणार आहे?
तिलाच माहित नव्हतं ती काय घेणार आहे. हुडकत बसल्या तिथं सगळ्या ह्याच्यात. तिला म्हटलं आपण दुसरीकडे घेऊया मोठ्या दुकानात.
आता मग मी कामाला बरं का.
तर मुंबईवरून एक सबस्क्रायबर आपले आलेले आहेत, त्यांचा फोन आलेला. येऊन जवळजवळ एक तास झालं वाट बघत बसलेत आपले. मग आम्ही गडबडीत निघालो आता. भैयाला म्हटलं चहा पाणी कर, म्हणजे दे त्यासनी. तर वर आलोच आम्ही. आणि इकडंच अजून काय रुसवा निघालेला नाही अजून. मॅडम तशाच आहे त्या. ऐ ऐ बघ इकडं बघ, इकडं. चला आपण जाऊ इस्लामपूरला आता.
काय नको मला आता.
का ग?
आईला सोडूया घरी आणि लगेच हाय अशी गाडी मागं वळवायची, जायचं इस्लामपूरला. येणार हो का? ऐ
तसं म्हणले काय केलं खाली विचारलं का?
होय. श्रीषा, श्रीषा, हे का कायच बोलत, काय झालंय ग? ऐ
मग वर पाहिलं घेणार का?
500 रुपये कुठं टाकलंस? होय तिथनं वर वे ग, 500 रुपये कुठं टाकलंस? ए पोरे, 500 रुपये कुठे टाकले? गेलं पैसे ते. तुला भराय दिल्या नव्हता वे ग, शाळेत भराय दिल्या नव्हता तुला ते पैसे? हा कायच बोल ना. आई काय करतो माहितीये का, तुला सोडतो हा, आणि हिला इस्लामपूरला घेऊन जातो लगेच. येणार काय ग श्रीषा? पोरगी काय बोल ना बाबा.
मला वाटलं हिच्या बरोबर खायला मिळालं मला.
<laughs> बघ की अगं श्रीषा, ए चल चल जाऊया माग, वळवतो गाडी थांब. आता मम्मी मम्मी बाबा दुसऱ्या बोलते बघ लगेच. तर रायबा शेट खाती खात होता म्हणून बाहेर काढला होता. रायबा शेटला आता बाहेर काढलेत, कारण की दादा नमस्कार.
नमस्कार बाबा.
नाव कसं आपलं?
माझं देवराज देसाई, मुंबई पोलीस.
मुंबई पोलीसमध्ये देवराज देसाई नाव आहे साहेबांचं. मग खास आपल्या रायबा शेटला बघायला येत, मग ते म्हणले ते बाहेर काढा. मग जवळजवळ आपण वयाच्या 5व्या वर्षापासून तर आपल्याला नाद आहे.
वयाच्या 5 वर्षापासून नाद आहे मला.
आणि आजोबांचं नाव काय सांगितलं तुम्ही असे?
माझ्या सासऱ्यांचं नाव होतं बापूसाहेब डुबल.
बापूसाहेब दुगल. म्हणजे हां.
वसंतराव डुबल.
आणि ती कुठली गाडी चालवत होती पहिले?
विनंती करायची सानाची आपण सोन्याची.
सोन्या. हां, म्हणजे जास्त अनुभवी माणसं आहे ती,
त्याच्यात ती हे झाली, त्याच्यात ती मग झाली.
तर नियम अटी लय असते त्यांच्या.
ये ये बाबा ये.
कसं वाटतं रायबा?
नंबर आहे रायबा.
म्हणजे फिगर वगैरे, फिटनेस,
ते दुसरं नमस्कार.
पाया वगैरे आहे ना छान. आता जास्त तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही वयाच्या 5व्या वर्षापासून येत आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटते रायबाविषयी?
रायबा काढणार, सरकवणार, सरकवणार, सरकवणार सगळ्यांना.
हा संपवणार, सगळ्यांना संपवणार म्हणते ते. बघितला का त्याचा फेरा बघितला का?
खेळा बघितला काय
वा मैदानात नेलेला ते. त्याला आता एक 4-5 दिवस विश्रांती द्यावी म्हटलं, कारण पुसेगावला पण नेलेला.
पुस्तक नेला होता.
हो, म्हणजे आला दर्शनाला ते व्हिडिओ टाकला की मी.
हां हां.
बसतोय गाडीत निवांत, नुसता 10 किलोमीटर उभा असेल ना, सगळा बसून प्रवास केला येणं. पोरं जवळजवळ 8 मागं पोरं होती, त्यांच्यात बसतोय.
अरे काय
रायबा शेट शेटगत काम आहे ना. <laughs>
पायाचं झालं का तुझं बरोबर?
झालं झालं, तेव्हा लगेच कवर होतो. तेव्हा जरा आजारी पडला की एक दोन तासात डॉक्टर नुसतं आले की डॉक्टर बघितलंच कवर होतो निम्मा. काय वैशिष्ट्य आहे त्याचं कोणास.
रायबा ए ऐक रायबा, हा माणूस नवीन दिसतोय. गप गप गप.
हा सोडलायच तर आणजा जरा चालवून त्याला तो इथनं फाटून गा बस.
ये
चोळायसाठी सोडतोय माग. इकडे आता बाजीला चोळायला लागलेत.
ये पायाचं झालं का बरोबर?
झालं झालं, थोडंसं आता रायबा शेटला नेलं म्हटलं बाहेर असताना तसं काढला जरा पाय मोकळं करून आला भैयाला नेला पाय मोकळं करायला
ये ये.
लागला उड्या मारा. याच्या उड्या बघा रायबाच्या, लागला उड्या मारायला. मागं फिरला की बायाला ऐकणार नाही तो आता. हा चल आलो. आता मागं फिरल्यावर काय करतोय भैयानं जर व्यसन धरले तर चालत येणार.
ड्रायव्हर कोण बसवतो?
गावातलाच आहे मुलगा, छान आहे ड्रायव्हर.
चांगला पोरगा बसवायचा, फिक्सच बसवायचा.
हो पोरगाच आहे. नाही इथनं पुढं आता तेच करायचं आहे.
कारण काय माहिती आहे, 10 बैल 10 हे करायचे
हां नाही त्याला गाडी कळते हो, बरोबर बाजूची गाडी हाणा त्याला कळते कशी हाणायची, त्याला बरोबर माहीत आहे.
काय होतं माहिती आहे काय, आपण 10 ड्रायव्हर ठेवलं का नाही की तिथं त्याला अंदाज होत नाही.
होय नाही अंदाज गावत नाही म्हणून मी पण आता
त्याला हे टाकायचा कुठं ठेवायचा हे करत नाही, कुठं थाप मारायची आणि कुठं उचलायचा काय कळत नाही.
हां म्हणून म्हणून तर आता ठरवलं आहे ड्रायव्हर एकच. रायबा माझी असेल तिथं ड्रायव्हर एकच.
ड्रायव्हर ठेवायचा
कारण त्या बाकी नवीन ड्रायव्हर आहेत म्हणजे त्यासनी सांगायला कळत नाही की आम्हाला सांगायला कळत नाही अशी हाणा तशी हाणा म्हणून.
नाही. ते काय करते ते ह्या ह्या क्षेत्रात आम्हाला लई लई माहीत आहे, तोंडापाशी.
रायबा मोकळा सोडला काय
हां तेवढा अटकतो.
पाय दोरी अडकल.
तुमच्या मिसेसचे व्हिडिओ बघितले, खरंच मानलं पाहिजे की फॅमिली साथ तुम्हाला देते.
हां हां हो, फॅमिलीचा भरपूर सपोर्ट आहे, त्यामुळे तरी जमते आपल्याला करायला.
त्या दिवशी पोळ्याचं जेवण बिवण ते केलेलं बघितलं का नाही, म्हणजे ते बैलांसाठी थोडं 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 खायला म्हणलं, मांडलं पाहिजे म्हणलं, एवढं कोण करत पण नाही.
हां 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 हां. आता बड्डे 31 तारखेला.
Rayba काढणार काढणार, रायबाला ऐकायचं पण नाही, लय राग
अहो लय रागानं पळतोय लय. बघितलं पोरांनी, मी होतो खाली ह्याला सुट्टीला गेलेलो, पोरं तिथे इतका रागानं पळतोय, डोळा असं लाल भडक होती मला पळताना त्याचं.
राग लय आहे त्याला.
कडेची गाडी जर आली जवळ तर आणि स्पीड लावतो डबल.
माझा नंबर सेव्ह करून ठेवून द्या, म्हणजे रोज आपण बोलू, तर घालू माझ्या खोंडावर एक दिवस.
हो हो चालतं चालतं.
आता माझ्या कालात आता आता त्यांनी दात पाडला म्हणजे दुसऱ्यातच दुसरा तो आता त्याच्या आईला.
आणि Rayba शेठ एवढा एवढा नुसतं चालू डोळं बघ कसं लाल केली त्यानं. आणि छकडं बिकडं असं बैल बाकी बाहेर आली आली का नाही, मग त्याला आम्ही आताच बांधतो तिकडं. काय करतो लय रागा करतो, कोणाला जवळ येऊन देत नाही परत, मग अंगावर येतो पळत पळत. होय. तर बघा श्रीशाचा रुसवा काढायला कुठं घेऊन आलो मी, आवडता ब्रँड तुझा पाणीपुरी. गेला का रुसवा? रुसवा गेला का? तर उद्या आहे पारायणचं जेवण संध्याकाळी, तर त्याची तयारी. इथं आहे कोथिंबीर, हे कांदा, ह्याच्यात आहे भेंडी, इथं काय आहे पावटा, हा पण पावटा, हे काकडी,
तांदूळ
इकडं कांदा, हे काय पालक आहे, मेथी,
पालक केला डबा केला डबा
इकडं साहित्य आहे बाकीचं सगळं मसाले, इकडं आट्टा, इकडं तांदूळ आणि इकडं बटाटा.
आणायची का?
तर याची तयारी चालू आहे आता. आणि यात पत्रावळी वगैरे आहे, त्या पालक भजी करायची. चला
तुझं तरी माझं असतं इथं, काय गेलं
तर बघा भैयाला फोन लावलाय. हॅलो भैया, गेलास काय पाणी हो?
पाणी पाणी खाऊ खाना.
मला का आणि टायमाला का तुझं असतंय बरोबर. आला तिथं आता बाला बैल बाहेर काढायचं, तू आला नाहीस.
कसं काय नियोजन करतो पण असतं काय सांग.
त्यात जेवण आज. मग आता इकडं लागलेत घरातली वरडायला, तुझं काय चाललंय, घरात काय आहे. आता म्हटलं काय आता शेडतलं आवरलं तर पाहिजे. बरं पाणी होईल का लवकर? किती वाजेपर्यंत लाईट आहे? मग 3 लावतोय पाणी, 3 3 वाजेपर्यंत लाईट आहे. मी आता दुपारपर्यंत सगळं आवरतो तिथलं वैरण बिरण. मला परत इकडं कामाला लागलं पाहिजे, भांडी ते आणायचे अजून.
आज तुला थकलं म्हणा.
बरं ये ते पाणी बिणी दाखवतो डायरेक्ट आत घ्यायला ये परत मग आवरायला तुझं.
उद्या
आणि संध्याकाळी लवकर ये, पोरासनी सांगितले आणि तू आणि इथं वाढू लागा वगैरे. घरातल्या सगळ्यांनी सांग, येतो सांगायला आम्ही. आणि चल तर हो भाई आहे का नाही, आता मी फोन लावलेला बरोबर. काल म्हटला मी उद्या सकाळ नाही, बरं म्हटलं. आणि हे बघा
मग रात्री आलं तर म्हणजे नियोजन करेल काय?
दुर्गादेवी काय करते, काय ग पावटं सोडणार, एवढं सगळं पावटं तू सोडणार आहेस? इथं बघा एमडी सोने आलेलं आहे, भाजी चिरून गेला आहे.
काय लागा नाव कसं काढतो नाही.
आणि इकडं नाता पाटील.
माझा पंचार नाही म्हणला गेला.
नाही, ती निघाला होता रस्त्यानं.
हां
मी बाहेर काय गेलो, तुम्हाला म्हणतो काय रे? तिकडे म्हटलं आई बोलू बोलू बसलो आम्ही.
हां, नाता पाटील आले काकडी चिरायला.
हे उद्या रायबाची तयारी चालली, रायबाचा बर्थडे उद्या.
उद्या रायबाचा बड्डे म्हणून तयारी चालली सगळी आत्ताच. तर तसं काय नाही, आज बारांचं जेवण आहे संध्याकाळी, त्याची तयारी चालू आहे.
बापरे, हो चांगलं तू काढ.
आहे बायका नाही देवी
चावी कुठे?
ती एक वाजता आहे.
1 वाजता.
आपल्या गल्लीत येणार आहेत आता.
हां, बायका येणार 1 वाजता, तो वर ही लागली सुराला. तर चला आम्हाला अजून भांड्या नाही गेले काय कोण,
नाही गेले. त्या आण्याला फोन केला, किती वेळ झाला, तास झाला फोन करून, अजून यायचं. आलो म्हटलं लगेच, लगेच आलो म्हटलं, अजून येतो.
त्याने फोन
त्या आण्या विश्वास ठेवला आहे.
आणि लगेच आलो म्हटलं ते.
तर आज आता इतकी गडबड आहे. तो वर बघा, काल मित्राचा फोन आला की उद्याच्याला पूजा करताय, कारण की त्यासनी आले सुतक. मग ती म्हणली उद्या भवानीची पूजा करता का? मग काल आम्ही बोललो तर ह्यासनी विचारलं श्रीशाच्या मम्मीला की असं असं पूजा करणार का, तर म्हटल्या करतो. तर चाललं इकडं घरात चाललंय भाजी नीट करायची, तोवर इकडं
कधी पण असं विचारल्यावर नाही म्हणायचं नसतं देवाला.
होय, तोवर इकडं भाह्यानं सुट्टी घेतल्या, इकडं मसरांचं आवरायचं, तो ते भांडी आणायला जायचे आहेत. आज काही तो ते फोटोग्राफर बोलवला आत्ताच रायबाचा फोटो काढायला, कारण की उद्या बड्डे. असं झालं की सगळं मग असं हे हे केले गत, ठरवून केले गत. हाय
म्हणजे रोजचा वेळ वाचवायचा आहे आपला.
तोवर फोटोग्राफर यायला लागली ती, एक 5 मिनिटात येतो म्हटली ती. आता म्हटलं ह्याच तर सोडतो गाडीहून, आता मी तिकडे जाणार. आता घरातले वाराडणारच आहेत. हार काय सांगितलं
सांगितलंय ना आईंना, आम्ही दोघं पूजेला निघालो.
ते नव्हे पूजेचं, ते फोटोग्राफर ते आले, मी तिकडे गेलो. आणि
आता काय करायचं?
अगं भांडी आणायची ती, जिगार आणायचं आहे.
तिथं आहे
जय भवानी माता.
ही आहे कालची पूजा.
आणि ही साडी घेऊन बोलवले, यांची साडी.
कुणाचे?
महादेव.
पण आता नेसलेला साडी कुठे आहे?
राहू दे जग ही.
पाणी पाणी.
जय भवानी, जय शिवाजी.
पाण्याची सोय.
पाणी असेल की थांब की बघतो.
पाणी तेवढं द्या आणि तुम्ही जावा.
जाऊ का मी?
पाणी आणून द्या आणि जावा म्हणतो तुम्ही.
तर पाण्याची सोय केली पाहिजे. पाणी पाणी चालू आहे का नाही पाणी? टाकी चालू केली पाहिजे. थांबा, इथं कळतंय. बर, वरच्या वर जा वरती. ए, बोर चालू केली पाहिजे. पाणी नाही. ती कळशी आण देतो भरून. करशील का? तुला येते नको चालू कराय. तर इथं बघा, हे आपलंच रान आहे इकडं. आणि आवाज आला म्हणून मी बघितलं आत्ता काय विषय झालाय. तर इथं मिस्त्री आली ती बघा, ही मिस्त्री आहे आणि काय तर जाळ झाला. आप्पा, काय झालं? नव जाळ कशा झाला? हा, मला इथं आवाज आला. तर मला इथं आवाज आला, जाळ झालेला. मिस्त्री आहे वाटेगावचं. आणि ह्यात केला आम्ही हरभरा, नाही गहू केला ह्यात. आणि इथनं असं तिकडं राहणार, इकडं असं ह्या साईडनं. आणि पाणी आलं बघा. आता पाणी देतो श्रीशाच्या मम्मीला आणि मी जातो. चल, बोर बंद करतो. बरं झाले पार्टी. आणि ही भुयार, कारण की इथं ह्याला बसलेली तपालाखाली म्हणून हे केलेलं असं. इथं दत्त महाराजांची मूर्ती होती, ती वर घेतली आता. तर घरी राहिले या काडीशपिटी म्हणून आता समोर बोलवलंय. मग इथं ही जी तोडवाली आली ते इथं राहिली ते त्यांच्याकडे बघा देते ती का मागे द्यायची परत त्याच नाही तशी. बघा, अजून मिस्त्री आहेच वाटतं तिथे. बघा, इथं मिस्त्री आहे. चला, आज काही नोरान.
तर फोटोग्राफर आली ते आता रायबा शेटचं फोटो काढायला. परत भाजीचं पण काढायचं आणि बाबराचं पण काढायचं आहे. एका दाव्या बांधायचं. चला. हां, ह्यो ह्यो असून भारतला झाला आता. किती झालं? 3 झाला ना?
5 पूर्ण झालं.
5.
0 3.
आणि ते माझं दाखवतो. माझं. हा, कुठं आहे मागं? मी पलीकडच्या साईडला. हां, नाही काय. तर रायबा शेटचं चाललंय डिजिटल करायचं आता. तर हा एक फोटो घेतला आहे, अजून 2-3 फोटो घ्यायचे आहेत. तर बघा, सगळं फोटो तयार झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. वक्रतुंड. रायबा शेटचा आत्ताच बॅनर तयार करून आलो आणि आता तयारी चालली आहे सगळी. मित्र आहे ते. आणि आता निघालो आम्ही भांडी आणायला. काय येणार नका? हां, तर आता आम्ही निघालो भांडी आणायला. भांडी अजून आणली नाहीत. चला.
ते का सुद्धा तिकडे कट्ट्याला.
भांडी आणायला. चला, तर निघाले भांडी आणायला. आता अजून पोटात अन्न नाही. बॅनर केला आपला रायबा शेटचा आणि MD तिकडे जाऊ. सगळी तयार करून म्हणजे तिथं बसले आता घरातली नीट वगैरे करत. आता येतो भांडी घेऊन. आणि आज लय चालू झालं. आता उद्या बड्डे यायची तयारी आणि रायबा शेटची आपल्या. हाय गे रुपेश. अरे पडला असता मोबाईल. जेवलो बाबा. जाता जाता मित्राच्यात बोललं जेवून जावं. पारायचं जेवण ह्याच्यात होतं आज. अभिजित पाटील बाबा हे मालक आहे. हा, ह्याच्यात जेवलो आता. आता म्हटलं चला भांडी आणायला. जाता जाता म्हटलं जेवून जावं. ए चला.
तर आलोय आम्ही भांडी न्यायला, लिस्ट काढायचं चालू आहे. तर आता भांडी घेतो आणि डायरेक्ट आता घरी भेटूया. मेनू काय काय, मेनू काय काय सांग बरं. हा माहीत नाही, सकाळपासून आहे तर माहीत नाही तुला. मी सांगू का?
<laughs> तर ह्या आमच्या नेहमी प्रत्येक कार्यक्रमात असणाऱ्या आवर्जून येणाऱ्या सगळे आलेले आहेत लेडीज. तर अजून आहेत. आणि भाऊजींचं हॉटेल होतं त्यामुळे भाऊजी एक नंबर काम करायला लागली ती. आणि इकडं पण अजून लेडीज आहेत. आणि आम्ही सकाळपासून नुसत्या पावट्याच्या शेंगा सोलतोय. तर ही सकाळपासून एवढं बी काढून झाले. आणि मेनू काय काय ते सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तुम्ही आता बी बघितलं आणि फुलं बघा केवढे आहेत. आणि अजून एवढ्या शेंगा राहिले तर.